वाटतं जयकुमार गोरे पालकमंत्री, बाळासाहेब कॉन्ट्रॅक्टर आहे, म्हणजे काम देण्यासाठी जे घेण्यासाठी बाळासाहेब पक्षात आला का काय? मी आजही छत्रपतींच्या पुतळ्याच्या समोर उभा राहून सांगतो, या क्षणापर्यंत जयकुमार गोरेनं बाळासाहेबांना नया रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं नाही, नया पैशाचं दिलं नाही, रुपयाचं नाही, पैशाचं दिलं नाही. त्यामुळं हे प्रेम आहे, एक भूमिका घेऊन त्यांनी काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर कोण काय म्हणतं बाळासाहेब, कोण काय बोलतं याच्यावर फार लक्ष देऊ नका. आणि तुम्ही मगाशी बोलताना तिघ चौघांनी भाषणं केली, सगळ्यांनी सांगितलं तर आम्हाला नेऊन कुणाच्या तरी दारात बांधू नका. भारतीय जनता पक्ष कुणाच्याही दारात बांधला जात नाही, हा पहिला विषय तुम्हाला सांगतो. भारतीय जनता पक्ष हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, या जिल्ह्यातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि आता या सांगोल्यातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. त्यामुळे कोण काय म्हणतं, कोण काय सांगतं बाळासाहेब याची फार चिंता बाळासाहेब तुम्ही बी करू नका. आमच्याकडे तापट भाषण केला म्हणलं असा करीन तसं काही करू नको, करणारी माणसं असतात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण तडफेनं काम केलेलं असतं, मार खाल्लेला असतो, मार दिलेला असतो, शिव्या खाल्लेल्या असतात, शिव्या दिलेल्या असतात, घर जाळलेलं असते. त्यामुळे आपण ज्याच्यासाठी काम करतो, ज्याच्यासाठी आपण घर जाळलं, तिथं आपल्याला जेव्हा सन्मान मिळत नाही तेव्हा नक्की आपल्याला मनापासून राग येतो, नक्की आपल्याला वाईट वाटतं, परंतु सहन करण्याची ताकद मोठी असायला लागते. क्या बडा तो दम बडा, माणसाला दम मोठा करतो. त्यामुळे सहन करण्याची क्षमता असली पाहिजे. बाळासाहेब तुमच्या पुढे उभं राहिलेलं हे काय असं झालंय का? शेतकऱ्याचंच पोरग आहे ना. माझ्या मतदारसंघात माझ्या चारही बाजूने जर नेत्यांची नावं ऐकली ना, बारामतीपासून सुरुवात झालं, या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत गेला, मध्ये एकटाच तर दादासोबत जोडीला, बाकी आहेच नाही कोण. राजे महाराजे संस्थानिक सगळ्यांच्या मध्ये आपला गडी, रेसलिंग दुकानदाराचा पोरगा, पण आहे ना ताकदीनं उभा, स्वाभिमानानं सन्मानानं उभा आहे, लक्षात ठेवा. म्हणून मला तुम्हाला हेच सांगायचं, अजिबात चिंता करायचं काम नाही. आपण भारतीय जनता पक्षासोबत आता येण्याचा निर्णय घेतलेला आहे. बाळासाहेब मला पण बंधन होतं आजपर्यंत, सचिन मला पण बंधन होतं आजपर्यंत, आता मला पण बंधन नाही.
अनेकांची आचारसंहिता मी पाळलेली आहे इथं, अनेकांना मदत पण केलेली आहे. मदतीची जाणीव कुणी ठेवायची कुणी नाही ठेवायची हा ज्याचा त्याचा विषय आहे. परंतु मी द्वेषानं राजकारण कधी केलं नाही, कधी करणारही नाही. आजही मी आपल्याला सांगतो, कोण काय म्हणायचं म्हणू द्या, मी मंत्री असो नसो, मी मंत्री असो नसो, बाळासाहेब मी मंत्री असो नसो, पण बाळासाहेब तुम्ही तुमची टीम सांभाळण्याएवढी ताकद जयकुमार गोरेत आहे, काळजी नका करू, बिलकुल चिंता करू नका. माझ्या मागं एक देवाभाऊ आहे, माझ्या मागे भारतीय जनता पक्ष आहे, माझ्या मागं आमच्या पक्षाची ताकद आहे. दादा आम्ही मजबूत टीम आहे, चिंता नका करू आता. आणि आज नाही सांगत, आज मीडियाच्या समोर सांगतोय, ही तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. या सांगोल्यामध्ये 15 दिवसात पुन्हा कार्यक्रम घेणार आहे आणि प्रवेशाचाच घेणार आहे. कुणा कुणाचा प्रवेश घ्यायचा आहे, कुणा कुणाचा नाही घ्यायचा याची चाळण लावली एवढाच विषय आहे. पण मी आपल्याला नक्की सांगतो, कदाचित नेता पक्षात येईल नाही येईल, परंतु जनता पक्षात येईल लक्षात असू द्या. भारतीय जनता पक्षासोबत जनता पक्षात येईल याची काळजी करू नका. त्यामुळं या ठिकाणी ज्या ताकदीनं, ज्या विश्वासानं आपण भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा निर्णय घेतला आहे, गोपीचंद पडळकर साहेब असतील, रणजित दादा असतील, सचिन दादा कल्याण शेट्टी आहेत इथं आता, पलीकडे आमचा देवेंद्र कोटे आहेत, आम्ही सगळी टीम आणि आम्ही असंख्य लोक, असंख्य नेते आहेत, ही सगळी टीम ताकदीनं भारतीय जनता पक्षाच्या विस्ताराचं काम आम्ही करतोय. फक्त विस्ताराचं काम करत नाही, आम्ही विकासाचं. देवापूरच्या तलावातलं पाणी खाली राजेवाडीच्या तलावातनं येताना आता ते आम्हाला येणार का नाही हाही विषय सातत्याने येतो. पण काळजी करू नका, मी दुष्काळातला आहे. पाण्याचं मला महत्व माहिती आहे. आमची तहान भागल्यावर राहिलेलं पाणी सांगोल्याला द्यायला मला काहीच अडचण नाही. तेव्हा कोणी काय म्हणायचे म्हणू द्या, काय सांगतात, कोण काय बोलतं, पण जेव्हा जेव्हा गरज लागली तेव्हा तेव्हा ते पाणी आम्ही दिलेलं आहे. त्यामुळे बाकीची चिंता करायचं काम नाही. त्यामुळं विकासाच्या बाबतीची चिंता करू नका. आता मी ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे. बाळासाहेब हळूच म्हणला, तुम्ही आता तुम्ही जो आकडा दिलाय ते पुरत नाही, तो आकडा फक्त डीपीडीसीतनं दिला आहे. मी ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे, 25-15 मी माझ्याकडेच आहे. ग्रामपंचायत कार्यालय माझ्याकडेच मिळतं, स्मशानभूमी माझ्याकडेच मिळते, स्मशानभूमीतला आतला वट्टा असतो तो बी माझ्याकडेच मिळतो, स्मशानभूमीचं शेड पण माझ्याकडेच मिळतं. त्यामुळे जन्माला आल्यापासून स्मशानभूमीत जाईपर्यंत जे जे लागतं ते सगळं माझ्या खात्यात मिळतं.
काळजी करू नका. सभा मंडप पाहिजे, आमदाराला 5 कोटीची मर्यादा आहे, 5 कोटीच्या बाहेर काम करू शकत नाही, पण तुम्हाला मर्यादा नाही. ग्रामपंचायत कार्यालय पाहिजे, तिकडे 5च कार्यालय आमदाराला मिळतील, तुम्हाला मर्यादा नाही. मुख्यमंत्री सडक योजनेचे पैसे सचिन दादाला 50 किलोमीटर देऊ, तुम्हाला 51 किलोमीटर देऊ, काळजी करू नका. त्यामुळे विकासाच्या कामाच्या बाबतीत चिंता करू नका. आणि इथं आलोय मी म्हणजे मी देवास भाऊचा शब्द घेऊन आलो. एकदा देवाभाऊला इथं घेऊन याचाही शब्द जाताना देऊन जातोय तुम्हाला. त्यामुळं फार टेन्शन घ्यायचं नाही. कोणाच्या घरी कोण गेलं, कोण थांब म्हणलं, कोण असं कुठं जमतं. जबरदस्तीनं केलं लगीन किती दिवस टिकतो, किती दिवस टिकतोय? हा, लय पोरगी बघितलं आपण, अनेकदा अनेकदा थांबवलं, काय फरक पडतो? त्यामुळं माझं म्हणणं हे आहे, असं कुणी थांबवून थांबत नाही, कुणी थांबवून थांबत नाही. ठीक आहे, 2 ह्यांनी थांबवली, 2 त्यांनी थांबवली, 2 त्यांनी थांबवली, मी येतोय बाबा पुन्हा 15 दिवसांनी पुन्हा येतोय, किती वेळा थांबवतात बघतो मी तरी. त्यामुळे बाकी अजिबात काळजी करू नका. सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तर मी तुमच्या सोबत आहे. आणि बाळासाहेब, हा प्रवेश सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून नाही, हे व्यक्तिगत तुमच्या पाठीशी जयकुमार गोरे म्हणून पण आहे, लक्षात असू द्या. मंत्री असो नसो, काय असो नसो, पण मी तुमच्या सगळ्या सहकार्याच्या सोबत सातत्याने मी आहे. आणि आम्ही आहे म्हणलं की भारतीय जनता पक्ष आहे आणि त्यासोबत रणजित दादा आपण सगळेच आहे, पण देवाभाऊ पण आपल्या सोबत आहे. तेव्हा काळजी करायचं काम नाही. या प्रवेशाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना एवढंच आश्वस्त मी करतो की आपण ताकदीनं भारतीय जनता पक्ष वाढवायचं काम करा, गावागावामध्ये जावा, लोकांना भेटा, लोकांच्या सोबत राहा आणि लोकांचं काम करा, काम करा लोकांचं. त्यामुळं आज मी जाहीर करतो इथं बाळासाहेब, डीपी बसवायचा असतो ना, डीपी वर्गणी करायला लागते तालुक्यात तुमच्या 25 आणि 30-30 हजार लाखानं. आता फक्त फोन करायचा, डीपी बसेल. जुना बिन नवा बी, जुना बिन नवा बी, 1 रुपया लागणार नाही. तालुक्यात 500 पोल लागू दे तर 1000 पोल लागू दे, नया पैसा लागणार नाही. तुम्हाला विकास कामाच्या बाबतीत जो जो बॅकलॉग राहिला आहे सांगोल्याचा, तो प्रत्येक बॅकलॉग आपण पूर्ण करू, काळजी करू नका. मी फक्त बोलत नाही, आजपर्यंत जयकुमार गोरेनं दिलेला शब्द पूर्ण झाला नाही असं होत नाही. परवा एक माळशिरसमध्ये आंदोलन झालं, म्हणजे खासदार केला जयकुमार गोरेनं शब्द दिला होता, त्याचं काय झालं?
खासदार केला जयकुमार गोरेनं शब्द दिला, त्याचं काय झालं? आणि ह्यो सांगताना त्या मतदारसंघामध्ये 50 वर्ष सत्ता भोगून राज्याची सत्ता भोगणारा गडी तिकडे तोंडाकडे बघत होतो. ते मला नव्हतं बोललं, ते बाजू उभं राहिले ते त्यांना बोललं. पण मी शब्द दिलाय माळशिरसला पाणी द्यायचा. रणजित दादांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं दादाला शब्द दिलाय, ही अवलाद माळशिरसच्या 22 गावांना पाणी दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही हेही सांगतो मी म्हणून. आता अंतिम टप्प्यात आहे, अंतिम टप्प्यात आहे. त्यांना काय माहिती अजून, त्यांना काय असंच आहे रस्त्यावर फिरणारे असेच सांगतात आणि हळूच मेसेज टाकतात मला, भाऊ असं राग मानून घेऊ नका बरं का. जाऊ दे, असू दे, त्याच्यावर काही बोलायचं नाही मला. आणि मी खाजगीत कोण कोण भेटतं सांगितलं तर लयच मोठं बांधव होईल, पण नाही सांगत आता. शेवटी राजकारणाचे काही इथिक्स असतात, ते आपण पाळायचे असतात, म्हणून या सगळ्या गोष्टी आपण पाळतोय. पण मी या निमित्तानं आपल्याला एवढंच या निमित्तानं सांगेन, आजचा प्रवेश हा सांगोल्यातला प्रातिनिधिक प्रवेश आहे. आजपासून मी फक्त 20 दिवसाची मुदत देतोय. या 20 दिवसात जिल्ह्यात कोण कोण भारतीय जनता पक्षात येते याचा हिशोब पत्रकार बांधवांनीच मांडा. मी काय सांगणार, पण या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आता तयार झालाय, तयारीला लागलाय. युती झाली तर ठीक आहे, युतीत सगळ्यांना सोबत घेऊन लढायची भूमिका आमची आहे. पण जर युती नाही झाली तरी सुद्धा भारतीय जनता पक्ष स्वतःच्या ताकदीवर या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची जिल्हा परिषदेमध्ये सत्ता आणण्यासाठी आता सज्ज झालेला आहे. याचा अर्थ आम्ही युतीत नाही असं नाही आहे, आलेल्यांना सोबत घेणारच आहे आम्ही. पण अनेकदा आमची युती काही लोकांना चालणार नाही, तिथं आम्ही स्वतंत्र लढू. परंतु या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष ताकदीनं उभा करण्याचा संकल्प आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. आणि तो संकल्प करून आज करमाळ्यात तुम्हाला परिस्थिती बदललेली दिसेल, माढ्यात कोण कोण प्रवेश करतंय ते तुम्हाला दिसेल, मोहोळमध्ये कोण कोण प्रवेश करतंय ते दिसेल, सांगोला म्हणलं ट्रेलरच आहे मगाशी, सोलापुरात कोण कोण करतंय दिसेल, देवाभाऊ आमचा तयारच आहे. त्यामुळं आता सगळ्या बाजूला भारतीय जनता पक्षामध्ये येण्याची स्पर्धा चालू झालेली आहे. परंतु शेवटी आपल्याला सगळ्यांना चांगल्या विचाराची विकास काम करणारे लोक आपल्याला सोबत घेऊन पक्ष वाढवण्याची भूमिका घ्यायला लागेल, ती भूमिका आपण घेऊ. आज या ठिकाणी इथे येत असताना आपण सगळे मिळून देवाभाऊंना मनापासून मुख्यमंत्री महोदयांना धन्यवाद देऊ.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, प्रचंड मोठा महापूर आला, प्रचंड मोठी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्यावर आमच्या शेतकरी बांधवांचं प्रचंड मोठं नुकसान झालं. महापूर आला, सीना नदीच्या बाजूचा सगळा परिसर वाहून गेला, शेती वाहून गेली, घरादारामध्ये पाणी आलं, घराचं नुकसान झालं. आणि या परिस्थितीमध्ये शेतकरी चिंतेत होता, आता आमचं कसं होणार? पण याही परिस्थितीत देवाभाऊनी दाखवून दिलं की हे शेतकऱ्यांचं जनतेचं सरकार आहे आणि या जनतेला या पावसानं झालेल्या नुकसानामध्ये या शेतकऱ्याला पुन्हा उभं करण्यासाठी जे करायला लागेल ते करायची भूमिका आदरणीय देवेंद्र भाऊंनी घेतली. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्या ज्या ठिकाण तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्या त्या सगळ्या तालुक्यामध्ये सरसकट पंचनामा करून लोकांचे नुकसान भरपाई देण्याचा निर्णय, लोकांना मदत करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. ज्या ज्या मंडळामध्ये अतिवृष्टी झाली, काही मंडळं इथं पण आहेत की अतिवृष्टी झालेली आहेत, अतिवृष्टी झाली तर सगळ्यांचा पंचनामा होणार आणि सगळ्या लोकांना शेतकरी बांधवांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय आमच्या आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या सरकारने घेतलेला आहे. आणि या सगळ्या लोकांसाठी म्हणजे अगदी जनावरांचं नुकसान, घराचं नुकसान, अगदी शेतीचं नुकसान, अगदी शेती वाहून गेली त्या वाहून गेलेल्या शेतीसाठी नुकसान भरपाई, अगदी विहीर जरी वाहून गेली, विहिरीमध्ये गाळ साचला तर विहिरीतला गाळ काढण्यासाठी 30,000 रुपये, अशा पद्धतीची भूमिका सरकारने घेतलेली आहे. दिवाळीच्या अनुषंगाने आपण बघतोय आणि सगळे पैसे ज्या शेतकरी बांधवांचे नुकसान झाले त्याच्या दिवाळीच्या अगोदर त्याच्या खात्यात पोचावं अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. मुख्यमंत्री महोदयांना मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देईन. आपल्या सांगोल्याच्या सगळ्या शेतकरी बांधवांना मी आश्वस्त करतो, चिंता करू नका, हे सरकार तुमचं आहे, हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, हे सरकार देवाभाऊचं आहे. आपल्या सगळ्यांच्या पाठीशी हे सरकार उभं राहील आणि आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई आणि येईल त्या सगळ्या संकटात शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचा काम आमचं सरकार या निमित्तानं करेल, एवढं आजच्या या कार्यक्रमाच्या दिवशी मनापासून मी आपल्या सगळ्यांना सांगेन. त्यामुळं आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आपण भारतीय जनता पक्षामध्ये ज्या ज्या लोकांनी प्रवेश केलेला आहे त्या सगळ्या लोकांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. बाळासाहेब आपण, रुपनवर साहेब आपण, सचिन बाळासाहेब, ही सगळी टीम आहे तुमची. मागं अनेक लोकांना नाव घ्यायचं राहिलंय, काहींचा प्रवेशही घ्यायचा राहिलाय, या सगळ्यांना मी सांगतो, नाहीतर पुन्हा म्हणणार बघ तुला बोलवलं का पुढं, तुला घातला का नॅपकिन, तुला कुठं विचारलं, तुला कुठं किंमत दिली, हे कधी हे सगळं घडलं असं म्हणणारी पण लोक आहेत. पण सगळ्यांचा प्रवेश झाला असं या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि या कार्यक्रमात एवढाच शब्द देतो, तुम्ही ज्या विश्वासानं भारतीय जनता पक्षासोबत आलाय त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. भारतीय जनता पक्ष आपला सन्मान करेल आणि लागेल ती ताकद भारतीय जनता पक्ष आपल्या पाठीशी उभं करेल. प्रशासन, पोलीस, अगदी सगळी यंत्रणा योग्य कामात आपल्या सगळ्यांच्या सोबत उभी राहील, हा शब्द या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो. आणि आपण सगळे मिळून भारतीय जनता पक्ष वाढवण्याचं काम या तालुक्यामध्ये सगळे मिळून करूया, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचं स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.